Skin चांगली राहण्यासाठी तुमचं Gut Health खूप चांगलं गरजेचं आहे. ओके. तर म्हणजे सौंदर्य कशाचं बघायचं, जसं स्किनचं बघायचं तसं आतड्यांचं सौंदर्य पण बघणं गरजेचं आहे. कारण का आपण जे काही खातो त्याचं शोषण आतड्यांमध्ये होणार आहे आणि आपण जर चुकीचं खाल्लं त्याचंही शोषण आतड्यांमध्येच होणार आहे. आणि आतड्यांमध्ये असं अजिबातच नाही की आपली हाडं आता बघितली तर माझं हाड मी हलवलं तर हलेल, नाहीतर ते तसंच राहील. पण आतडं असं नाहीये, आतडं सतत हलत असतं, त्याला पेरिस्टाल्टिक मुवमेंट असते आणि ती पेरिस्टाल्टिक मुवमेंट स्लो झाली की मग काय होतं की मग कॉन्स्टिपेशन व्हायला लागतं किंवा मलाविरोध व्हायला लागतो. मग शरीरातून टॉक्सिन्सच बाहेर पडत नाहीयेत, मग ती सगळी साठलेली टॉक्सिन्स स्किनच्यावर दिसायला लागतात. मग तुम्हाला ॲक्ने येणं असेल किंवा हॉर्मोनल इम्बॅलन्स होणं असेल, गॅसीनेस होणं असेल, ओव्हरऑल तुमचं गट आणि तुमचं माइंड हे एकत्र असतं. सो ब्युटीच्या दृष्टीने तुमची Gut Health पण तुम्ही चांगली करणं गरजेचं आहे. आणि गट हेल्थसाठी खूप सोपे उपाय आहेत. एक, आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये रफेज खायचं, ज्याच्यामध्ये भाज्या असतील, शेंगभाज्या, फळभाज्या, पालेभाज्या यांचा समावेश असेल. त्याचबरोबर आपण जी ग्रेन्स निवडतोय म्हणजे जी कर्बोदकं निवडतोय तर ती शक्यतो पॉलिश्ड नाही निवडायची. ओके, तुम्ही सगळ्या प्रकारची ग्रेन्स वापरू शकता. म्हणजे परत एकदा भीती असते की अरे आम्ही भात खायचा नाही का, तर भात सुद्धा शरीरासाठी पोषकच आहे, unless and until you process it and you prepare biryani or fried rice. तुम्ही खूप तेल घातलं, तूप घातलं तर तो धोकादायक होऊ शकतो. पण तुम्ही नॉर्मल राईस खात असाल तर त्याच्यामुळे काही साईड इफेक्ट होणार नाहीये.